आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी आहे पुरीची. बघा किती छान फुगलेली पुरी आहे, पाहता क्षणी तोंडाला पाणी आलं ना. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका ताटामध्ये मीठ घ्यायचं, त्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि गव्हाचं पीठ, थोडीशी साखर आणि पाणी. याचा आता थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. कणिक पिठाचं पातळ नाही होऊ द्यायचं, त्यामुळे पुरी कडक होत नाही. चला तर कणिक मळून रेडी आहे. या थोड्या वेळ आपण झाकून ठेवू 15 ते 20 मिनटं. 15 ते 20 मिनटानंतर याचे पिठाचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. पुऱ्या करायला सोपं जातं मग. आता पुरी लाटून घेऊया. पुरी एकसारखी लाटायची, मग ती व्यवस्थित फुगते. रेडी आहे. आता आपण याला तळून घेऊ तेलामध्ये. पुरी तेलात टाकल्यानंतर तिला थोडंसं वरून हळूहळू दाबायचं, म्हणजे ती फुगते लवकर. ही बघा अशी मस्त गच्च फुगलेली आहे पुरी. आता याला लाल होईपर्यंत तळून घ्यायचं. बघा थोडी थोडी लाल होती, आणखीन थोडीशी झाली की मग काढून घ्यायची. ही पुरी तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत, श्रीखंड किंवा खिरीसोबतही खाऊ शकता. बघा रेडी आहे आपली पुरी.